महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
इथे जमलेल्या सर्व माझ्या मायबाप जनता यांना यांचे आशीर्वाद व यांची साथ सदैव आमच्या पाठीशी राहो. राजू भैया नवघरे, अ, वसमत विधानसभाचे लोकप्रिय आमदार कार्यसम्राट राजू भैया नवघरे, विधानसभा अ, अ, कळमनुरी कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोषदादा बांगर यांनी दो दोघांनी माझ्यावर विश्वास टाकून मला इथे उमेदवारी दिली, त्याबद्दल मी या दोघांचे मनापूर्वक आभार मानतो. तसेच फक्त एकदा मला तुम्ही निवडून द्यावे, फक्त सेवा करायची संधी द्यावी, संधीचं सोनं करून दाखवेल एवढी निश्चिंत ग्वाही देतो. आणि दोन तारखेला ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कन्या भैयाची आई सुनीता बाहेती यांना घडी घडीसमोर मतदान करून यांना विजय करावे. आमची ताई स्नेहा मनोरे यांना घडीसमोर घडी या चिन्हासमोर मतदान करून यांना विजय करावे. मी प्रथमेश अभय जैन, मला धनुष्यबाणासमोर मतदान करून मला विजय करावे. सर्वांचे आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.